ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे संकष्टी चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, तर ते दूर होण्यासाठी आपण या दिवशी जरूर उपाय करावे. तर मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. पहिला उपाय आहे तो तुम्ही व्यापारासाठी किंवा नोकरीसाठी करू शकता. व्यापारामध्ये अडचणी, अडथळे येत असतील किंवा काही केल्या व्यापार चालत नसेल, व्यापार अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुम्हाला नोकरी मिळत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, पाहिजे तसा व्यवसाय चालत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतरचा दुसरा उपाय हा आपली कठीणातली कठीण इच्छापूर्तीसाठी आपण करायचा आहे. मग ती इच्छा तुम्ही कोणासाठी देखील करू शकता. तसेच तिसरा उपाय आपण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी यावी यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. तुमची जी काही पूजा आहे, सेवा आहे ती तुम्ही सकाळीच करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी उपाय करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. मग कोण उपाय करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची लहान मुले देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा उपाय करत असताना आपण त्या उपायाबद्दल कुणालाही सांगू नये. फक्त तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर आपण संकष्ट चतुर्थीची जी काही पूजा आहे, तुम्ही बाप्पाची पूजा तुम्ही सकाळीच करून घ्यायची आहे. त्यानंतर संध्याकाळी आपण हा उपाय करायला घ्यायचा आहे. तर हा उपाय आपल्याला प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला दुसरा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. आता हा दिवा घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला फुलवात ही टाकायची आहे. तसेच शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण शुद्ध तूप नसेल तर तुम्ही शुद्ध तेल वापरलं तरी पण चालेल. आता आपल्याला 11 धने घ्यायचे आहे. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा पण लक्ष्मीपूजन असते तेव्हा आपण धन्याचा वापर हा करत असतो, त्यामुळे आपल्याला या धन्यांचाच उपयोग करायचा आहे. तर आपल्याला हे जे काही 11 धने आहे ते आपल्याला दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा आपल्याला पूर्ण घरभर फिरवायचा आहे. म्हणजे अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी आपण हा दिवा घेऊन फिरायचा आहे. आणि हा दिवा जेव्हा आपल्या हातात असतो तेव्हा आपल्या दरवाजे, खिडक्या सर्व उघड्या पाहिजे. आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तो देखील उघडा असावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. हा दिवा आपण घेऊन फिरत असतो तेव्हा आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर आपण हा दिवा देवघरामध्ये ठेवायचा आहे. देवाकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, म्हणजे तुमचा व्यवसाय चालत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर ते सर्व सांगायचं आहे. किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर ते देखील तुम्ही सांगू शकता. त्यानंतर तो दिवा आपण तिथेच प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो म्हणजे आपण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील किंवा मुलांचा आजारपण सतत चालू असेल, आपल्या मुलांवरती येणारे अडचणी अडथळे संकटे विघ्ने दूर करण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर आता आपल्याला 11 धने घ्यायचे आहे आणि अगोदर आपण देवघरामध्ये फुलवातीचा दिवा बनवला. आता आपल्याला हा दुसरा दिवा लांब वातीचा दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता, मातीची बंती घेऊ शकता. फक्त या दिव्यामध्ये देखील आपल्याला 11 धने टाकायचे आहे. पण आपण हा दिवा घेऊन तुळशी मातेजवळ जायचं आहे. तुळशी मातेचं आपण दर्शन घ्यायचं आहे. तुळशी मातेपाशी जागा ही स्वच्छ असावी. आता आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकावे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पंती घ्यायची आहे, लांब वात घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण शुद्ध तूप किंवा तेल टाकू शकता. आता आपण 11 धने आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्याला आपल्या मुलांबद्दलच्या ज्या काही इच्छा आहेत त्या तुळशी मातेला सांगायच्या आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पाचा मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपतये नमः हा एक मंत्र म्हणायचा. परत एक जो काही धन आहे तो आपल्याला तो दिव्यामध्ये टाकायचा. अशा प्रकारे 11 वेळा आपण हा मंत्र म्हणून ते 11 धने आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे आणि तुळशी मातेला तुमच्या मुलांबद्दलच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे ते सर्व सांगायचे आहे. आता हा झाला दुसरा उपाय. त्यानंतर आपल्याला तिसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपण इच्छापूर्तीसाठी करू शकता. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. मग संतानप्राप्ती होत नसेल किंवा विवाह जुळून येत नसेल, जे काही आहे ते तुम्ही अगदी गणपती बाप्पाला मनोभावे आणि श्रद्धेने सांगायचं आहे. तर तुम्ही गणपती बाप्पा पुढे बसायचं आहे. बसताना आसन घेऊन बसायचं आहे. आपल्याला परत धने घ्यायचे आहे. अगदी तुम्ही मूठभर धने घेतले तरी पण चालते. फक्त हे धने कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे धने आपण घेताना घ्यायचे आहे. आता हे धने आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे. हे करत असताना देवघरामध्ये दिवा प्रज्वलित पाहिजे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. इच्छा सांगून झाल्यानंतर आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी 21 वेळा देखील नाही आणि 11 वेळा देखील नाही, आपल्याला 108 वेळाच या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे जे काही धने आहे, जेव्हा आपण मंत्र म्हणत असतो तेव्हा ते धने आपल्या उजव्या हातामध्येच ठेवायचे आहे. परत मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला तुमचं गोत्र, तुमची इच्छा बाप्पाला सांगायची आहे आणि हे धने गणपती बाप्पासमोर एका वाटीमध्ये ठेवायचे आहे.
आता आपण हे 2 दिव्यांमध्ये धणे टाकले होते, तसेच एका वाटीमध्ये धणे टाकले होते. हे धणे आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी रात्रभर तिथेच राहून द्यायचे आहे, आपण ते उचलायचे नाही. दुसऱ्या दिवशी आपण सकाळी उठायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपली आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करायची आहे आणि हे जे काही धणे आहे ते आपल्याला वाटीमधले धणे, तुळशी मातेसमोर ठेवलेले धणे, तसेच देवापुढे ठेवलेले धणे आपण सर्व एकत्र करायचे आहे आणि हे धणे आपण आपल्या शेतामध्ये टाकायचे आहे. तुमचं शेत नसेल तर तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये टाकले तरी पण चालेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दुसऱ्याच्या शेतामध्ये टाकायचे नाही किंवा दुसऱ्याच्या कुंडीमध्ये देखील टाकायचे नाही. हे धणे जसजसे वाढत जातात तसतशी आपली प्रगती होते असे म्हणतात. त्यामुळे तुम्ही हे धणे कुठेही न टाकता आपण आपल्या कुंडीतच हे धणे टाकायचे आहे. आणि जर तुम्ही हे धणे आपल्या कुंडीत टाकले नाही किंवा आपल्या शेतात टाकले नाही, दुसरीकडे टाकले तर आपण जो काही उपाय केला आहे तो उपाय सफल ठरत नाही. तसे जेव्हा आपण उपाय करत असतो तेव्हा आपल्यासोबत कोणीही बोलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आपण जो काही उपाय करत असतो त्याबद्दल आपण कोणाला काही म्हणायचे देखील नाही, कारण की आपण भरपूर वेळा उपाय करतो, मग शेजारची व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल, आपण कुणाला तरी सांगत असतो. पण प्रत्येक व्यक्ती चांगलीच असते असे नाही. मग त्या व्यक्तीमध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते. मग आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती खुंटत असते आणि आपण जो काही उपाय करत असतो तो उपाय देखील सफल ठरत नाही. त्यामुळे फक्त तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे आणि त्या उपायाबद्दल कुणालाही सांगायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.